आज आपण एक ते नऊ हे अंक योग्य पद्धतीने कसे काढायचे ते बघूया. तर चला तर मग, तर एक काढताना पहिल्यांदा एक आपल्याला छोटासा गोल काढायचा आहे इकडून इकडे असा. आता हा गोल जिथं संपतो तिथं आपल्याला एक सरळ सरळ लाईन वरून खाली काढायची आहे अशी, आणि हा गोल इकडून इकडे. तर हा तयार झाला आपला एक. तर हा एक असा काढता येईल आपल्याला एकदम फास्ट. आता दोन काढताना दोन काढताना आपल्याला एक अर्धगोल घ्यायचा आहे. अर्धगोल इकडून इकडे काढायचा आहे. हा अर्धगोल जिथं संपतो तिथे एक आपल्याला एक छोटीशी गाठ द्यायची आहे. ही गाठ इकडून इकडे काढतोय आपण, आणि ही गाठ जिथं संपते, आता ही गाठ आपण अर्धगोलाला चिटकवायची आहे. आता तिथून आपल्याला एक तिरकस लाईन काढायची आहे. तर हे तयार झालं आपलं दोन. तर एकदम फास्ट हे दोन आपल्याला असं काढता येईल. तर खूप जण दोन असं पण काढतात, ही लाईन सरळ पण घेतात, असं पण काढतात. आता तीन काढताना मी एक अर्धगोल घेणार आहे. अर्धगोल इकडून इकडे. आता हा अर्धगोल जिथं संपतो तिथे एक मला गाठ काढायची आहे. गाठ खालून वरी न्यायची आहे. ही गाठ मला ह्या अर्धगोलाला चिटकवायची आहे. आणि आता या गाठीपासून परत एक अर्धगोल काढायचा आहे. हा अर्धगोलाचा आकार मला वरच्या अर्धगोला एवढाच काढायचा आहे. हा अर्धगोलाचा पण इकडून इकडेच काढायचा आहे. आणि हा अर्धगोल जिथं संपतो तिथं परत एक छोटीशी गाठ काढायची आहे. ती अशी खाल वरून खाली घ्यायची आहे. आता गाठ पण अर्धगोलाला चिटकवायची आहे आणि गाठ गाठ जिथं अर्धगोलाला चिटकते ना तिथून एक तिरकस लाईन अशी इकडून इकडे. तर हा तयार झाला आपला तीन. एकदम फास्टमध्ये मला हा तीन असा काढता येईल. तर खूप जण गाठ पण नाही काढत, तर गाठ नाही काढलं तरी पण चालेल, किंवा मधली गाठ पण नाही काढत खूप जण, तर तीन असा पण काढला तरी चालेल. चार काढताना एक तिरकस लाईन घ्यायची आहे मोठी. आता ही तिरकस लाईन इकडून इकडे काढायची आहे. आता ही तिरकस लाईन जिथं संपते ना तिथं मला तिथून मी असा गोल काढणार, छोटासा अर्ध गोल, आणि त्याचं तोंड वर असणार आहे आणि परत त्याला एक मोठी गाठ देणार. आता हे इकडून इकडं काढलं मी. आता ही मोठी गाठ दिल्यानंतर ही गाठ मी आलेल्या तिरकस लाईनला चिटकवणार आहे आणि जिथं गाठ चिटकली आपली मोठी तिथून परत तिरकस लाईन खालून वरी. तर हे तयार झालं आपलं चार. आपण असं आलो, असं आणि नंतर असं असं, तर हे तयार झालं आपलं चार. तर खूप जण इथं अशी थोडीशी कर्व लाईन पण काढतात, तर ते पण चार चालेल. तर पाच काढताना एक मोठा अर्धगोल ज्याचं तोंड वर असणार आहे इकडून इकडे, आणि नंतर त्याला एक छोटीशी गाठ. आता गाठ काढताना मी अशी इकडून इकडं काढली. आता ही गाठ मला परत त्या अर्धगोलाला चिटकवायची आहे. आता ही अर्धगोला जिथे चिटकली तिथून एक अशी मला अशी सरळ लाईन वरून खाली घ्यायची आहे. आता ही सरळ लाईनलाच ह्या सरळ लाईनला असं एक छत्रीसारखा आकडा करायचा आहे इकडून इकडे. तर हे तयार झालं आपलं पाच. एकदम फास्टमध्ये आपल्याला हे पाच असं काढता येईल. खूप जण हे पाच असं पण काढतात, पण याच्यापेक्षा हे पाच जास्त बरोबर आहे. आता सहा काढताना मी एक अर्धगोल घेत आहे इकडून इकडे. आता हा अर्धगोल असा अर्धगोल जिथं संपतो तिथं मी एक अशी गाठ घेत आहे इकडून इकडे, ही गाठ इकडून इकडे. आता ही अर्धगोल ही गाठ जिथं अर्धगोलाला चिटकते ना तिथून एक मी परत तेवढाच वरच्या एवढा अर्धगोल काढते आहे असा, आणि हा अर्धगोल पण असा इकडून इकडे काढणार आहे. आणि अर्धगोल जिथं संपते तिथंच एक मी गाठ घेणार आहे इकडून इकडे. आता ही गाठ जिथं अर्धगोल चिटकते तिथून एक तिरकस लाईन अशी कर्व लाईन खालू वरून खाली. तर हा तयार झाला आपला सहा. तर आता एकदम फास्टमध्ये आपल्याला हा सहा असा काढता येईल, किंवा खूप जण सहा असा काढतात बिना गाठीचा, खालच्या ग खालची गाठ काढत नाहीत, कोण कोण वरची पण गाठ नाही एवढी दाखवत. तर हे सहा आहे. सात काढताना एक मोठा अर्धगोल त्याचं तोंड वर आहे इकडून इकडे, हा अर्धगोल इकडून इकडे काढला. आता हा अर्धगोल जिथं संपतो तिथून मी एक छोटासा असा गोल काढणार आहे वर वरून खाली, आणि तो परत त्याच अर्धगोलला चिटकवणार आहे असा इकडून इकडे. तर हा तयार झाला आपला सात. एकदम फास्टमध्ये आपल्याला सात असा काढता येईल. तर आठ काढताना एक आपल्याला तिरकस लाईन घ्यायची आहे वरून खाली, आणि तिरकस लाईन जिथं संपते तिथून परत अजून एक तिरकस लाईन वरून खालीच इकडून इकडे या दिशेला. तर हा तयार झाला आपला आठ. खूप फास्टमध्ये हा हा आठ आपल्याला असा काढता येईल किंवा हा आठ असा काढता येईल. तर आठ काढताना मी एक तिरकस लाईन घेत आहे वरून खाली अशी. आता ही तिरकस लाईन जिथं संपते तिथं मी एक छोटंसं असा त्याला वळवते येते तिरकस लाईनला, छोटंसंच एकदम, आणि ती तिरकस लाईन वळल्यानंतर तिथून मी परत अजून एक तिरकस लाईन काढते आहे इकडून असं, इकडून इकडे. तर हे तयार झालं माझं आठ. हे आठ असं फास्टमध्ये आपल्याला काढता येईल. तर नऊ काढताना एक छोटासा गोल काढायचा आहे इकडून असंच गोल गोल फिरत फिरत इकडे यायचं आहे असं इकडून इकडे, आणि त्यालाच हा गोल जिथं संपतो तिथून खाली मला तिरकस लाईन घ्यायची आहे इकडून इकडे, आणि तिरकस लाईनलाच एक छोटासा आकडा असा. हे तयार झालं आपलं नऊ. तर आता एकदम फास्टमध्ये आपल्याला नऊ असं पण काढता येईल. खूप जण नऊ असं पण काढतात.
शून्य काढताना मला असाच गोल काढायचा आहे, इकडून इकडे. हा मी असं आले आणि इकडून परत वरी गेले, तर हा तयार झाला आपला शून्य. हा पाच टाकणे, हा शून्य. तर हे होते एक ते नऊ अंक. तर योग्य पद्धतीने कसे काढायचे तर तुम्ही पण काढून बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.